Audio Jungle. Audio Jungle.
देवकी नंदन गोपाला गजराने रंगला खामगावात कर्मयोगी श्री संत गाडगेबाबा जयंती सोहळा. कामगार मंत्री आकाशदादा फुंडकर यांची विशेष उपस्थिती. विदर्भ विभागीय उपसंपादक रघुनाथ आगाव यांचा रिपोर्ट. समाजाला आपल्या कीर्तनातून नशामुक्ती, स्वच्छतेचा संदेश देऊन अंधश्रद्धा निर्मूलन करणारे कर्मयोगी श्री संत गाडगेबाबा यांची जयंती बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथे दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी साजरी करण्यात आली. यावेळी शहरातून देवकीनंदन गोपाला भजनाच्या गजरात भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत असंख्य महिला पुरुष सहभागी झाले होते. तर या शोभायात्रेत महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री आकाशदादा फुंडकर, प्रकाशजी हातेकर, रवींद्रभाऊ हातेकर, अमोलजी अंधारे, स्वागत समितीचे अध्यक्ष व सर्व सदस्य, समाज बांधव यांची विशेष उपस्थिती होती. बातम्या व नवीन अपडेटसाठी महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.